चंद्रकला, मी काय म्हणून राहिलो, मी जातो म्हटलं शिर्याला सोडायला सेंटरवर. आज त्याचा दहावीचा पेपर आहे ना. तुनं चहा बनवला का? चल, चहा बनवला असेल तर चहा पितो आणि निघतो.
काय माय बाई, चहा चहा करत राहता. आता त्या पोराला राहिलं सेंटरवर नेऊन द्यायचा आणि चहा बनवून चहा पिऊन जातो. साखऱ्या संपला घरचा, साखऱ्या नाही आहे घरी. काल रात्रीच तर सांगितलं होतं तुम्हाला की साखऱ्या संपला हो, घेऊन येसान म्हणून दुकानातून. तुम्हाला कायचं ऐकू येते? इकून ऐकता आणि इकून सोडून देता.
राहू दे चंद्रकला, मी चाललो आता नागपूरलेच चाललो, तिकडेच चहा पिऊन घेईन. डॉलीच्या टपरीवरच चहा पिऊन घेईन, राहू दे.
प्या बापा प्या, तिकडेच जाऊन चहा प्या टपरीवर.
चल, जातो मग मी.
आणि तिथं थांबसान सेंटरवर थांबसान, त्या पोराचा पेपर होईल, नाही तर इकडे तिकडे चालले असान घुमाले आणि तो पोरगा पेपर सुटल्यावर पाहत बशीन तुम्हाला इकडे तिकडे इकडे तिकडे. त्याला घेऊन येसान सोबत.
हो ना बाई, हो ना, सांगितलं ना. मी का पागल आहो का? पागल आहो का मी?
हं, मी ना म्हटलं की थांबसान बा, इकडे तिकडे नका जासान, नाही तर चालले जासान डॉलीच्या टपरीवर चहा प्याले.
बरं, निघतो मग मी.
हो हो, निघा निघा. थांबा ना बापा थोडेसे, नाही तर जातो सुलीच्या इथं, घेऊन येतो साखऱ्या तिच्या इथून. हां, तशी नाट लावली तुम्ही ना आता की चहा पाहिजे चहा पाहिजे. तुमची चहाची नाट तर मोठी बुरी आहे बापा. जा ना पहिल्या रूममध्ये जाऊन बसा, बातम्या गितम्या पहा टीव्हीवर. बातच पाच मिनिटातच जातो मी सुलीच्या इथं आणि वाटीभर साखऱ्या घेऊन येतो आणि मग तुम्हाला शिंगरभर चहा बनवून देतो.
बरं बुवा, जाऊन बसतो. आणि थोडी काळजीन जाशील आणि काळजीने येशील, नाही तर बसशील तिथं गोष्टी करत. मला माहीत आहे, तू एक बार सुलीच्या इथं गेली की बस रे बस, गोष्टीचं पोतच आहे तुमच्याजवळ, गोष्टीच करत राहता निरा. लवकर जाय आणि लवकर ये, पोराचा पेपर आहे, टायमावर घेऊन जायचं आहे त्याला सेंटरवर मला.
हो ना वा, बातच जातो आणि बातच येतो, तुम्ही बसा तर खरी.
नाही तर राहू दे बुवा, तुला म्हटलं मी ना, मी पिऊन घेईन चहा डॉलीच्या टपरीवर.
नाही नाही, राहू द्या, मी बातच बनवतो. एक कप चहाची गोष्ट आहे, तुमची चहाची नाट मोठी बुरी आहे बापा. नाही नाही, बनवतो मी चहा. तो पेपरले चालला पोरगा, नाट घेऊन नाही झाले पुरत. जातो मी बातच जातो आणि बातच येतो.
हां, जाय मग.
हो हो, येतो मी बातच. चल माय, लय दिवस झालं सुलीले भेटली बी नाही मी. सुली लय दिवसाची गावाला जायला होती, मस्त घुमणं फिरणं चालू राहते तिचं. हं, पैशावाली आहे, आपलं काय माय, वावरात नाही जा आणि वावरातून घरी आण, बस वावरातच जा, तेच घुमणं फिरणं आहे आपल्यासाठी. आपल्याला कुठं घेऊन जाते कोणी घुम्या फिरायला? चल तिला भेटून देतो. सुले, ओ सुले, सुले, ओ सुले, हाय का ओ सुले घरात? सुले, ओ सुले. नाही बाई, हा तर चंद्रकलाचा आवाज आहे. हं, चंद्रकला आली वाटते. हं, आली अशी काही ना काही मागायला. मी गावाहून आली नाही आली तर येऊन बी गेली लगे. जाऊ दे, अं, काय मागायला आली पाहतो. हो हो, आली आली, थांब. नाही बाई, चंद्रकला बाई कशी काय आली वा? काय काम होतं? लय दिवसानं आली माय.
माय बाई सुले मस्त दिसू राहिली हो तू, किती चांगली साडी दिसू राहिली तू आली. हां मी आली बा साखऱ्या मागाले, म्हटलं तू गावाहून आली तर तुला भेटायला नाही आली मी, तर म्हणून आली बा. दे बरं एक कटोरी भर साखऱ्या दे बरं.
माय बाई व गंज घेऊन आली आणि म्हणते की एक कटोरीभर साखऱ्या दे, आणि गंज घेऊन आली माय बाई साखऱ्यासाठी. काय बाई आहे वही?
अवा हो ना, आज मा पोराचा दहावीचा पेपर आहे, तर शिर्याचे बाबा चालले होते शिर्याले सेंटरवर घेऊन, तर मी ना म्हटलं की जा बा घेऊन, तर ते म्हणे की चहा बनव. तर मा घरचा साखरच संपला होता आणि आमच्या घरच्या माणसाची चहाची नाट लय बुरी आहे बाप्पा. कुठेही निघायचं असलं की मान चाय, काही असलं की मान चाय. आता साखऱ्या हाय नाही आहे त्याचं काही घेणं देणं नाही आहे. तर सांग साखऱ्या संपला तर मी म्हटलं जाऊ दे बा, सुली आली गावाहून, तिला भेटली बी नाही, तर साखऱ्याही मागतो आणि भेट नाही होऊन जाते.
हो ना बरी आली. अं, मी येणारच होती त्या घरी, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे.
काय सांगायची आहे? सांग ना.
अहो बहिणा, मी म्हणू राहिली होती की मला बचत गटवाले साहेब नाही का, त्याचा फोन आला होता. ते म्हणत होते बा की वीस बायाचा गट तयार करा तुम्ही आणि आम्ही तुम्हाला लोन देतो म्हणे. मग तर तू उचलतं का, तू बसतं का बचत गटमध्ये, सांग मग.
हो का व? मग बचत गटवाला साहेब किती दिन हो पैसे?
अहो बहिणा, माझ्याजवळ दहा बाया आहे आणि दहा बाया तू जमा कर आणि मग आपल्या वीस बायाचा गट होऊन जाते. मग आपल्याला गटावाला साहेब देते मग पैसे आणि बोलून घेऊ गटावाला साहेबाला, करून घेऊ मीटिंग मग आपल्या गटाची. काय म्हणतात मग?
हो बाई ना, हे तर चांगली आयडिया सांगितली तू ना. ठीक आहे ना, मग मी शांताबाईले आपल्या रंजनाबाईले एक दोन बाया आहे त्याईले सांगतो, पाय तुम्ही म्हणून काय म्हणतात त्यात.
पक्क्यात सांग मग आपल्याला. अं, उद्या येणार आहे तो साहेब, पक्क्यात सांग.
हो ना व, सरायलेच पैशाची गरज आहे ना, आहे ना गरज आहे ना सरायले, येतात ना बाया, करतो ना मी जमा. पहिले मला तू आहे ना एक कटोरी साखर देऊन दे बाई ना.
माय बाई एक कटोरी नको म्हणू हो माय, अं, एक भगोनं भरून साखर म्हण, भगोनं घेऊन आली तू चहाचं.
हो माय बाई, <laughs> मी तर भगवानच घेऊन आली चहाचं. अहो मी वाटलं याच्यातनीच साखर दे, याच्यातनीच पत्ती टाकली की याच्यातच चहा मांडतो, कुठं कटोरी घेऊन येऊ? दे ना माय, दे एक कटोरी भरच देऊन दे, मला आठवणच नाही राहिली कटोरी आणायची, मी बघूनच घेऊन आली, जाऊ दे देऊन दे.
हो थांब इथं एक कटोरी साखर घेऊन येते मी, थांब. अं, काही पाहिजे का अजून? दूध, अं, चहापत्ती काही पाहिजे?
नाही नाही, चहापत्ती आहे माझ्या घरी, आता तू म्हणूनच राहिली तर दूध बी आणशील, दूध दे आणून, दुधाचा चहा बनवतो मग.
हो हो, मग मला अपेक्षाच होती तू असं म्हणशील म्हणून. हा, आणतो दूध आणतो, थांब.
हो हो जाय बरं, शिऱ्याचा पेपर आहे, त्याला सेंटरवर न्यायचा आहे शिऱ्याच्या बाबाले, लवकर ये बरं घेऊन जाय लवकर.
हो हो थांब.
चल माय बाई जातो गावात मी, बचत गटासाठी दहा बाया जमा करायच्या आहे. शांताबाई, सुभद्रा, गीता, सुशीला, संगीता, आपली चंपा, होतात बाया जमतात. दहा बाया जमा करायच्या आहे माय बचत गटासाठी. कशी चाळीस हजार रुपये भेटतील, कुठून भेटतात माय चाळीस हजार? जाऊ दे, पाहतो बाया जमा करतो, दहा बाया तर कशाही जमा करतो मी.
चल बाई सटकन पटकन जातो, मग शिऱ्या पेपर सोडून आला की त्याला भुकी लागेल, स्वयंपाकही बनवून ठेवायचा आहे मला. नाश्ताच बनवला होता, नाश्ता खाऊनच गेले दोघं बापलेकं. तिकडून आले की स्वयंपाकी बनवावं लागते. चल माय लवकर जातो आणि लवकर येतो. का हो रंजना, कशी आहे ती सून? चांगली राहते आता? काय चिव माय चांगली राहते आता, चांगली राहते म्हणून घ्या लागते, भागून घ्या लागते नाही. आता माई पोरगी आली म्हटलं नागपूरहून, माई पोरगी आली, पण मा पोरीले नसनस करते हो, ते नसनस करते. पण आता ते काही म्हणत नाही, तिला वाटते काय दोन दिवस राहा लागते मग चाललं जायचं आपल्या सासरी, नंतर काही म्हणत नाही माई पोरगी, नसनस करते हो मा पोरीले. हो बाई ना, सुना बी नशिबानच घ्या लागतात नाही. तुही पोरगी तर गेली ना आता आपल्या सासरी गेली ना? हो माई पोरगी गेली सासरी, आता तिलाच तर भेटायला गेली होती मी, आली भेटून मा पोरीले. मस्त आहे तिची पोरगी बी चांगली आहे, मजेशीर आहे. आता माई सून बी, आता माई पोरगी होती ना तर होच त्याचं बी थोडं थोडं थोड्या थोड्या गोष्टी होतच राहते, ननद भाऊ जायचं नाही. आता एका घरात नाही राहतात तर भांड्याला भांडं लागतेच.
हो बाई ना, एका घरात राहा लागते तर होतेच भांड्याला भांडं लागतेच, होतेच भांडणं. पण मा घरी नाही होत बाई. माझ्या पोरीचं आणि माझ्या सुनीचं एक बारी भांडण नाही झालं. दोघी जणी बहिणीसारख्याच राहतात म्हटलं, मस्त राहतात, भांडण नाही करत.
हो बाई, आपली दितमाला लय चांगली आहे, लय मस्त आहे दितमाला. तिचा स्वभावासारखा तर पुऱ्या गावात नाही कोणाचा स्वभाव नाही आहे. एक नंबर पोरगी आहे, मस्त स्वभाव आहे तिचा.
शांताबाई, त्या सुनीचा बी तर स्वभाव चांगलाच आहे हो.
हो, कधी कधी तिचाही दिमाग घुमून जाते.
हो चालतेच आहे, जाऊ दे.
हो, मी नसतो घेत कानावर गोष्ट, थोडंसं काही बडबड करायला लागली, काही झालं की चाललं आपलं बाहेर, चालली जातो बाहेर घुमाले, काही नांदी नाही लागत तिच्या.
हो बाई, मग आता समजूतदारपणा घ्यास लागते नाही.
हो ना कलाबाई, गॅस लागते, नाही घेतला तर मग काय, मग तर रोजचंच भांडण आहे नाही.
हो बाई, बरोबर बोलली तू.
आपल्या कविताचं कसं आहे मग? कविताचा लग्नाचा कपडा घ्यायचा आहे ना मग? काढली नाही का तारीख? काढली नाही?
हो ना बाई ना, पैशाची सोय नाही लाग जमू राहिली. कपडा तर घ्यायचा आहे पण पैशाची सोयसा लागली असती तर चांगलं वाटलं असतं. आता आपल्या कविताचे बाबा पैशाची सोयसा लावत आहे, आता त्या माणसाला बी टेन्शन आहे. आता पैशाची सोयसा लावत आहो, आता इतवारी घ्यायचा आहे कपडा, पाहतो ना आता काय होते तर.
हो बाई ना, पैशाची तंगी सरायलाच चालू आहे नाही. हो ना शांताबाई, बरोबर बोलली तू. आता मला दवाखान्यात किती पैसे लागले, आता घर चालवायला पैसे नाही आहे म्हटलं तर मलाही पैशाची गरज होती. आता काय करावं माय, काही समजूच नाही राहिलं. माय बाई व, तुम्ही सगळ्याच्या सऱ्या इथं आहे का हो? माय बरं झालं इथं भेटल्या, मी तुमच्या घरी जाणारच होती. माय बाई चंद्रकला, काय काम होतं हो तुले, कासाठी ढूंढत होती आम्हाला? अव मी काय म्हणून राहिली होती की आपली सुली नाही का, सुली सुली आली गावाहून, तर तिले बचत गटवाल्या साहेबाचा फोन आला होता. बचत गटवाला साहेब म्हणत होता तुमच्याकडे बाया आहे का म्हणे बा, वीस एक बाया पाहिजे म्हणे बचत गटासाठी. तर मला सुली म्हणत होती की दहा बाया आहे म्हणे, तर दहा बाया गावातल्या तू जोड म्हणे, मग आपण बचत गट उचलू म्हणे, चाळीस हजार रुपये देणार आहे आपल्याला साहेब. तर काय म्हणता, बसता का तुम्ही बचत गटात नाही?
माय बाई वा, चाळीस हजार देणार आहे का? अं, कधी देईन तर? अं, मी बसतो ना माय, मी बसतो ना, म्हणलं काम आहे हो पैशाचं.
ठीक आहे ना चंद्रकलाबाई, तू बी बस. जाऊ ना मग आपण सुलीच्या घरी. शांताबाई तू नाही बसत का? हो ना वा, मी बी बसतो ना बचत गटात नाही, मला पाहिजे ना पैसे. आणि आपली रंजना बी बसते, रंजनाला बी गरज आहे पैशाची, नाही का रंजना? हो शांताबाई बरोबर बोलली ना तू, मी बी बसतो ना, मला पाहिजे ना पैसे. का हो ना कमला, तू नाही बसत का बचत गटात नाही?
नाही माय, मी नाही बसत बचत गटात नाही. मागच्या बारीनं बसली होती माय बचत गटात नाही. त्या बिमलाबाईनं कसा धोका दिलता माय मले, मानोरा किती मलेच बोलत होता. नाही बापा, मी नाही बसत गटात नाही, तुम्हीच बसा माय.
नाही ना विमलाबाई, तिला नाही घेऊ ना आपण, विमलाबाईले नाही घेऊ. विमलाबाईले कायले घेते, कोण घेते विमलाबाईले? विमलाबाईले नाही घेऊ, आपणच बसू म्हटलं बाया बाया. अजून पाय पाच सहा बाया.
बरं बाई, माय नक्की नाही आहे काही, मी विचारून पाहिन माझ्या घरचे आले, आज आले वावरातून संध्याकाळी की विचारीन.
बरं विचारून पाय, दगडू भाऊले विचारून पाय काय म्हणतात ते तर.
हो ना विचारतो ना, आज संध्याकाळीच विचारतो.
माय बाई व चंद्रकला, कोणता गट आहे व? कोणता बचत गट आहे व? हां लगे तुम्हीच बसू राहिल्या, मला सांगू नाही राहिला लगे. माय बाई सुभद्रा आली का?
हो ना सुभद्रा आली ना, पाय ना मागं मागं तर पाय तू या.
माय बरंच झालं आली सुभद्रा, मी सुभद्राच्या घरीच चालली होती सांगायला तिले. माय बाई सुभद्रा बरं झालं तू भेटली माय, मी तुझ्याच घरी येणार होती तुला सांगायला की बचत गट हुराला तयार, तर तू बसतं का बचत गटामध्ये? चाळीस हजार रुपये भेटणार आपल्याला, बसतं का तू बचत गटामध्ये? हो ना बसतो ना मी, मला पाहिजे ना चाळीस हजाराची गरज आहे ना मला, मला पैशाची गरजच राहते हमेशा, तुला माहीत नाही का? कोणताही गट असला तर मी बसतोच गटात नाही. हां तुम्हालाच बोलून गेली नाही?
नाही व सुभद्राबाई, मी त्या घरी येणारच होती तुला सांगायला. हां मी इथंच भेटून गेली म्हणून म्हणून राहिली तू की तुला येऊ राहिली मी सांगायला, मी नसते आली तर मला सांगितली नसतं तुला. नाही
नाही नाही व, बायाची गरज आहे ना, बायाची गरज आहे, मी तर तुला येणारच होती सांगायला.
बरं ते राहू दे आणि मला सांग कागदपत्र काय काय लागतात तर मी कागदपत्र आणतो मग माय. नाही नाही कागदपत्र काय लागतील ते मला माहीत नाही, ते सुलीच्या घरी येणार आहे म्हणे गटाचा साहेब, तिथं मीटिंग होणार आपली, तर मीटिंगमध्ये सांगतील साहेब, गटाचे साहेब सांगतील की कोणते कोणते कागदपत्र घेऊन यायचे आहे म्हणून, आपल्याला कोणते कोणते कागदपत्र लागतील बुवा हे आपल्याला सांगेन बचत गटाचे साहेब येतील तेव्हा मीटिंगमध्ये.
असं असं कधी आहे मग बचत गटाची मीटिंग? जाऊ ना आपण सुलीच्या इथं, सुलीला विचारू ना कधी आहे तर बचत गटाची मीटिंग.
हा पाय मी तुला सांगू राहिली, कान खोलून ऐक, त्या विमलाले नाही का विमलाले, तिला नको घेशील बचत गटामध्ये, ते बाईले हराम आहे बरं, बचत गटाचे भरीनच नाही पैसे, आपल्यालाच बरं लागेल तिचे बचत गटाचे पैसे. आता सांगू राहिली ते बाईले घेऊ नका बरं.
काय घेऊ सुभद्रा तिले, ते काय आपल्या गावात थोडी नाही, तिच्या मायच्या गावाला गेली ते राहिले.
नाही नाही आली ते, आली ते वापस, ते तिच्या भावजाईनं तिला हाकलून दिलं घरातून, तिच्या मायच्या घरून काढून दिलं तिला तिच्या भावजाईनं, अशीच करत अशील ना म्हणून आता आली ते आपल्या गावामध्ये राहिले, तिला घेसान नका आता सांगू राहिली.
हां मायाच बाऱ्यात बोलू राहिले वाटते या बाया, मायाच बाऱ्यात बोलू राहिल्या. हे सुभद्रा, हे सुभद्रा कधी नाही सुधरीन, माहीत चुगली करू राहिली वाटते की गटातनी विमलाबाईले घेऊ नका, मला नाही घेतीन, असा कसा ग घेतीन नाही, यायचा गटच तयार नाही होत मी या बायाचा. कोणाच्या घरी उरायला काय माहीत तयार गट, कोण तयार करू राहिला तो बचत गट, हे तर सुलीच अशीन, सुलीच करते अशी कामं. जा लागेन मला सुलीच्या घरी, ह्या तिथं जायच्या पहिले मीच जातो सुलीच्या घरी आणि माया नाव लिहून देतो तिच्याजवळ. हां ह्या बाया, ह्या बाया मला आल्या मोठ्या नाही घ्याले, ह्या बायाचा तयार होऊ देतो का मी गट, मला नाही घेतीन तर मला बरोबर खबर लागते. बरंच झालं मी आली, चालली होती इथून त्याच्या गोष्टी ऐकायला लपून बसली इथं, ऐकल्या मी ना आता याच्या गोष्टी, यायच्या पहिले मीच चालली जातो सुलीच्या घरी आणि माया नाव लिहून देतो गटामध्ये.
अं, घेऊ नका विमलाबाईले, लय रग्गेल आहे ते, तिच्यासारखी रग्गेल बाई नाही आहे कोणी. तिला घेऊ नका, आता सांगू राहिली. जर तिला घेसाल ना तर दो दो हातानं रोयसान तुम्ही. अं, ते गटच नाही भरत, पैसे घेऊन घेते आणि चाट मारते, चालली जाते कुकडेही गावागिवाले मीटिंग असली की पैसेच नाही भरत, आपल्यालाच भरावं लागेल तिचे पैसे. तिला घेऊ नका, आता सांगू राहिली मी. हो ना सुभद्रा, कोण घेते तिले? पाहिलं ना आपण ना कमलाच्या वेळेस पाहिलं ना किती कमलाले तिनं रडवलं तर. हां हां नाही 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 विमलाबाईला नाही घेऊ आपण.
अशीच करत होती, लोकांचे पैसे डुबत होती गावले. तिथं मायच्या गावले गेली, तिथं तिथून काढून टाकलं भावजे ना, जा म्हणे तुमच्या गावाले, म्हणून आली ती आता डबल आपल्या गावात वापस.
हो का वा? खरं बोलली का? आली की ते वापस आपल्या गावात नाही? मग नाही तर काय, मला येई ना सांगितलं आपल्या चंपानं की ते आली म्हणून. अं, मी काय म्हणाली सुभद्रा, चंपाबाई बसशील का गटात नाही? चंपाबाईला म्हणून पाहिलं तू. हो ना वा, बसते ना ते, तिला पाहिजेच, तिला तर फक्त पैसेच पाहिजे, बसते ते, चंपा बी बसते. नाही बाई, पैसे गिसे घेतल्यावर अं, गट गिट भरायला नाही तर नाही म्हणेन ते, गट भरीन ना ते पुरा. नाही नाही तिचं टेन्शन नको घेऊ तू, तिचं टेन्शन नको घेऊ, भरते ते पैसे गिसे भरते ते, ते फक्त अशीच गोष्टी करते, तिकडल्या तिकडल्या चुगल्या करते, पण ते पैसे पुरे भरते, पैसे भरीन ते, त्याचं काही टेन्शन नको घेऊ तू. हो बाई, आपल्याला विश्वासाच्या बाया पाहिजे गटासाठी, नाही तर मग आपल्यालाच भरा लागेल पैसे नाही द्यायचे. हो ना बाई, चांगल्या बाया पाहिजे. चला मग सर्वजणी आपण जाऊ सुलीच्या इथं आणि विचारू गटावल्या साहेब कधी येणार आणि कधी घेणार आहे ते मीटिंग. चला मग. हो ना, चला ना मग, इथं काय करू राहिले उभे राहून, चला ना आपण जाऊ ना सुलीच्या घरी. नाही बाई, ह्या सुलीच्या इथं चालल्या वाटते, ह्या जायच्या पहिले मीच तर जातो सुलीच्या इथं, मीच जातो पहिले. का हो विमलाबाईले माहीत पडीन की बचत गटाची मीटिंग होऊ राहिली, बचत गटामध्ये बसल्या साऱ्या गावातल्या बाया बचत गट घेऊ राहिल्या, तर विमलाबाईले राग नाही येईन का, भांडण नाही करीन का ते आपल्यासोबत, मला घेतलं नाही असं तसं म्हणीन नाही का ते? कायले म्हणीन, कायले म्हणीन ते, आणि तू कायले बेतर रंजना, मी याव ना, मुंगलाई लागली का कोणाला, मुंगलाई लागली का भांडण करीन आपल्यासोबत? हां भिऊ नका तुम्ही, बिलकुल नका भिऊ, मी असल्यावर कायचा भिऊ, सुभद्रा असल्यावर कायचा भिऊ तुम्हाला, भिऊ नका, बिलकुल भिऊ नका. त्या विमलाले तर मी पाहतो कशी काय भांडण करते तर, हां तुम्ही नका भिऊ बिलकुल, मी याव ना भांडण करायला तयार, मी याव. हां काय भांडण करायला लागते हो सुभद्रा, तिला म्हणून त्याचं वीस बाया पाहिजे होत्या, तर वीस बाया जमल्या आमच्या, म्हणून तुला नाही घेतलं, आता तुला पुढच्या गटात नाही घेऊ असं म्हणून त्याचं देईल. हो हो शांताबाई, बरोबर बोलू राहिली तू, कायले भांडण करायला लागते कोणासोबत, आपण म्हणून देऊ की वीस बाया लागत होत्या बा, वीस बाया जमल्या आमच्या, आता तुला पुढच्या गटात नाही घेऊ.
चला बरं बाया हो, सुलीच्या इथं चला लवकर, नाव लिहून देऊ आपलं. आणि बचत गटाची मीटिंग कधी आहे, कधी येत आहे साहेब ते बी विचारून घेऊ सुलीले. चला बरं लवकर.
हो हो चला चला चला.